कल्याणमधील ऐतिहासिक दुर्गाडी किल्ल्यावर मंदिर आहे. हा शासनाचा त्यावेळचा निर्णय मान्य करत कल्याण जिल्हा व सत्र न्यायालयाने दुर्गाडी किल्ल्यावरील मंदिराचा दावा मान्य केला. हे प्रकरण कल्याण न्यायालयातून वक्फ बोर्डाकडे वर्ग करण्याचा अन्य धार्मियांचा दावा न्यायालयाने फेटाळला, अशी माहिती हिंदू पक्षकारांनी माध्यमांना दुर्गाडी किल्ला येथे दिली. मागील पन्नास वर्षापासून दुर्गाडी किल्ल्यावर मंदिर की मस्जिद हा दोन धार्मियांमधील दावा कल्याण जिल्हा व सत्र न्यायालयात सुरू होता. यापूर्वी हा दावा ठाणे जिल्हा न्यायालयात सुरू होता. त्यानंतर हा दावा कल्याण जिल्हा व सत्र न्यायालयात वर्ग करण्यात आला होता, असे याचिकाकर्त्यांनी सांगितले. एकोणीसशे एकाहत्तर मध्ये ठाणे जिल्हाधिकाऱ्यांनी दुर्गाडी किल्ल्यावर मंदिर असल्याचे जाहीर केले होते. त्यानंतर या ठिकाणी मंदिर की मस्जिद असा एक चौकशी अर्ज दाखल करण्यात आला होता. या दाव्यात हिंदू समाजातर्फे ॲडव्होकेट भाऊसाहेब मोडक यांनी बाजू मांडली. मस्जिदीला खिडक्या नसतात, या ठिकाणी मंदिराला खिडक्या आहेत. या ठिकाणी मूर्ती ठेवण्यासाठी देवालय आहे, त्यामुळे ही वास्तू मंदिर आहे असे तेव्हा शासनाने जाहीर केले होते. दरम्यान तरीही हा वाद सुरूच राहिला. मात्र तब्बल पन्नास वर्षानंतर कल्याण सत्र न्यायालयाने मंदिराच्या बाजूने निकाल देत या प्रकरणावर कायमचा पडदा टाकला आहे. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी शिवबंधन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.